Now let's invite Arohi Jamge from grade 6.
Maintain the silence.
Good morning, everyone. My name is Arohi Shantappa Jamge and I am studying in standard 6. Gurur Brahma Gurur Vishnu Gurudevo Maheshwara Guru साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रथमतः समाज घडवणाऱ्या डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, साने गुरुजी, महात्मा ज्योतिराव फुले, अबुल कलाम आझाद अशा तमाम ज्ञात अज्ञात शिक्षकांना, शिल्पकारांना मी प्रणाम करून माझ्या मनोगतास प्रारंभ करते. आज शिक्षक दिन म्हणून माझ्या मनात विचार आला की माझ्या शिक्षकांना काही भेटवस्तू देऊया. मनात पहिला विचार आला की पैसे देऊया. अरे, पण ज्यांनी शिकवले कुणाचे फुकटचे घ्यायचे नाही आणि कुणाला फुकट द्यायचे नाही. याने लाचारी निर्माण होते आणि ती माणसाला संपवते. हे रुजवणाऱ्या शिक्षकांना मी पैसे देऊ? त्या क्षणी मनात दुसरा विचार आला की भेटवस्तू देऊया. अरे, पण त्यांनी मूल्य संस्काराची, ज्ञानाची अक्षय भेट देऊन माझे जीवन एक सुंदर वस्तू बनवली. त्या शिक्षकांना मी भेटवस्तू कशी व कोणती देऊ? शेवटी मनात विचार आला, ज्या शिक्षकांनी मला असंख्य शब्दांचा भांडार देऊन लिहायला, वाचायला व बोलायला शिकवले, त्या शब्दकुंभातून काही प्रेमाचे, आदराचे व कृतज्ञतेचे शब्द शिक्षकांना देऊया, ऐकवूया. याने माझ्या शिक्षकांना नक्कीच आनंद वाटेल. म्हणून हा शब्द प्रपंच. आज शिक्षक गौरव दिन. विद्यार्थ्यांना शाबासकीची थाप देत ज्ञान रुजवणूक करणारे, आयुष्यभर इतरांना मार्गदर्शन करून प्रोत्साहन देणाऱ्या शिक्षकांचा आणि त्यांच्या प्रामाणिक कार्याचा गौरव, त्यांच्या भावपूर्ण सेवेचा गौरव, शिक्षक विद्यार्थी या अतूट बंधनाचा गौरव, माणसाच्या जीवनाच्या शिल्पकाराचा आणि त्यांच्या कौशल्याचा आज गौरव. ना तारीफ के शब्दों की है उसको चाहत, ना तारीफ के शब्दों की है उसको चाहत, न महंगे उपहारों से होती उसकी इबादत, न महंगे उपहारों से होती उसकी इबादत. उसे तभी मिलती है आत्मीय शांति, जब फैलाती है विश्व में शिष्य की क्रांति. उसे तभी मिलती है आत्मीय शांति, जब फैलाती है विश्व में शिष्य की क्रांति. या इंटरनेट जगातील 2Gची जागा 4Gने घेतली, 4Gची जागा कदाचित 10G घेईल, पण आमच्या गुरुजींची जागा कोणीही घेऊ शकणार नाही. हे कालही सत्य होते, आजही आहे आणि भविष्यातही सत्यच राहणार. एक इंजिनियर एक मशीन घडवू शकतो, एक डॉक्टर एका रोग्याला निरोगी बनवू शकतो.
एक गवंडी एक इमारत घडवू शकतो, पण एक माणूस घडवण्याची कला फक्त आणि फक्त एका शिक्षकातच असते, हे तुम्हाला आणि आम्हाला विसरून चालणार नाही. लोखंडाचे सोन्यात रूपांतर करणारे परीस मी कधी पाहिले नाही. कदाचित काल्पनिकही असेल, पण चालते बोलते परीस मी पाहिले आहे. अनेक लोखंडरूपी बालकांचे सोनेरी नागरिक बनवणारे शिक्षक मी पाहिले आहे. अशा शिक्षकांचा मला सदैव अभिमान वाटतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद. Thank you.